नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
दुकानात चक्क चोवीस कॅरेट सोन्याची मिठाई. अमरावती शहरातील एका प्रसिद्ध मिठाईच्या दुकानात दिवाळी सणानिमित्त विशेष सोन्याची मिठाई तयार करण्यात आली आहे. ही अनोखी मिठाई तब्बल एकवीस हजार रुपये प्रति किलो दराने विक्रीसाठी उपलब्ध आहे. दिव्याचा आणि गोड पदार्थाचा सण असल्याने ग्राहकांसाठी काहीतरी खास देण्याच्या उद्देशाने ही सोन्याची मिठाई बनवण्यात आली आहे. या विशेष मिठाईच्या खरेदीसाठी सध्या ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. अमरावतीमधील या दुकानात सोन्याच्या वक्र लावलेल्या मिठाईला दिवाळीच्या मुहूर्तावर मोठी मागणी आहे. या मिठाईची किंमत अधिक असली तरी ग्राहकांमध्ये तिच्याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी किंवा खास पाहुण्यांना भेट देण्यासाठी अनेक जण ही महागडी पण आकर्षक मिठाई खरेदी करत आहेत. सणासुदीच्या काळात अशा प्रकारच्या नवीन आणि आकर्षक पदार्थामुळे बाजारात वेगळाच उत्साह संचारला आहे.